अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरामध्ये पोलिसांकडून दंगल काबू पथकाचे रूट मार्च आयोजन करण्यात आले होते. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोर दंगल काबू पथकाची रंगीत तालीम प्रत्यक्षात करण्यात आले. तसेच शहरातील मुख्य रस्त्यावरून रूट मार्च काढण्यात आला होता. नागरिकांनी निर्भय वातावरण आणि आनंदोत्सवात येणारे सण साजरे करण्यात यावा, तसेच सोशल मीडियावर अफवा पसरवून दोन समाजांमध्ये जातीय तेढ निर्माण करतील यावर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनाला याची माहिती द्यावी आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण करण्यासाठी दंगल काबू पथक आणि रूट मार्च आयोजन करण्यात आले असल्याची माहिती कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली. सदरच्या रूट मार्चमध्ये 50 कर्मचारी व रुग्णवाहिका आणि अग्निशमक दलाचे कर्मचारी व अधिकारी सामील झाले होते.